का निंबाळकर सरांच्या मुलं पण आम्ही आलो का का त्यांनी जर त्या माणसांनी ते मिलिटरी फोर्समध्ये, पोलीस फोर्समध्ये त्यांचे पोरांना भरती करायचं, चांगलाच कार्यक्रम करायचा. त्यांचं एक अशी हवा झाली होती का त्यांनी 60 लाखाचा सर्जा बैल घेतला होता. मग तो त्या बैलाच्या याच्यामधून एवढा आनंद झाला का तसा माणूस जर शर्यतीमध्ये येतो तर आम्हाला पण एकदा आतुरता लागली का आपल्याला मध्ये यायला पाहिजे.
आपल्या
हिंदू धर्मामध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज आपले होऊन गेले, आपले गाई पोरं लेडीज आपल्या लोकांनाच त्यांनी वाचवण्यासाठी आपल्यासाठी सर्व केलं आहे. तर आता आपला असं कर्तव्य आहे का आपल्याला आपल्या गाईला वाचवायचे. आम्ही सर्वही सांगितलं का आपण आता आईने नाव ठेवलं आहे ना, तो नंदीच ठेवायचा. आमचा जीव खालतीवरती होतो का तिकडे ठेवायचा का इकडे ठेवायचा, कारण आम्ही कामावरनं जरी आलो दोघं जण, भाऊ मी आलो, तरी पहिले घरात जायच्या आधी आम्ही त्याच्या अंगावर आमची गाय लक्ष्मी आहे, ही लक्ष्मी आणली. निंबाळकरांचं सरांचं बैल इथे बदलापूरला शरद होती यांची, दोन्ही घरची गाडी त्यांची होती. ती बैल बघण्यासाठी मला सुट्टी नव्हती भेटत ऑफिसवरनं. तर मी ऑफिसला साहेबांना एवढंच बोललो की मला अर्जंट जायचं आहे. साहेब बोलतात जायचं कुठं ते सांग. मी बोललो आम्हाला आता मी सांगू शकत नाही का बैलांच्या शर्यतीसाठी, तर मी बोललो जायचं आहे. तर मी तिकडनं बैल बघण्यासाठी, सुंदर आणि सर्जा बघण्यासाठी ऑफिसवरनं खोटं बोलून निघालो. गायीनी पण आम्हाला मेहनतीचा फल म्हणून आम्हाला पिस्टन दिलं आहे. त्याचा पिस्टन नाव ठेवलं आम्ही, छोटा पिस्टन. बघा बघा त्याच्या शरीरयष्टी बघा कशी आहे. एक महिन्याचा एकदम चालाक वासरू आहे, एक महिन्याचा आहे. कारण आपली बैलगाडा शर्यती चालू झाल्यापासून आपण आपली लोकं जे आपले हिंदू धर्माची लोकं आहेत त्या लोकं गायी जपायला लागले, वासरं जपायला लागले, बैलं न ठेवायला लागले घर म्हणून. का तर आपण जर नाही जपणार तर मग जपणार कोण? गाड्या आमच्या अशा झाल्या, समोरच्या माणसाला गुलाल भेटला, काय प्रॉब्लेम नाही. ती मैत्रीपूर्ण शर्यत असं हार जीत होणारच आहे. सर्व शर्यती आपण जिंकू किंवा सर्व शर्यती समोरचा माणूस जिंकल तर मग ते शर्यतीमध्ये मजा काय येणार. आमची आई कोणी नसेल, आमच्या आई मागच्या टायमाला ॲक्सिडेंट झाला तर पडली तरी ती थोडंफार सारीचा भारा आणेल, त्याला पाणी पाज. आमचा वासरू पण आहे ना, आम्ही सकाळी त्याला रात्री झोपताना आम्ही घरात घेतो का कुत्रे बित्रे असतात बाहेर.
नमस्कार मंडळी, आज मी आलेलो आहे मलंगर एक्सप्रेस पोसरी गावाचे आणबान शान. हे ज्या बैलाचं नाव ऐकून नक्की तुम्हाला पण आश्चर्य होईल. हे बैलाचं नाव आहे नंदी. आता प्रत्येकजण आपला एक नंदी म्हणून असे बैलाची एक ओळख झालेली असते, पण बैलाचं नावच नंदी आहे. आज याच नंदीबद्दल आपण एक व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे आणि त्याच्याबद्दल आपण माहिती करणार आहे. कारण कुठं ना कुठं जो नंदी बैल आहे, या नंदी बैलामध्ये जो आपला मुंबईचा खेळ आहे, या खेळामध्ये एक नंबर पळण्याची धमक दिसतोय. कुठं ना कुठं याला पायऱ्यांमध्ये खूप मोठमोठ्या आता पायऱ्यांच्या मागण्या होत आहेत, त्यांचं पायऱ्या जुळून येतात आणि त्याच्यानंतर त्यांच्या गाड्यासुद्धा होतात. तर याच नंदीबद्दल आता संदर्भात आपण चर्चा करूया थोडीशी. आपल्यासमोर आहेत दादा, तुमची ओळख द्या ना.
हां, मी विजय सुरेश पितले, गाव पोसरी.
आणि या खेळामध्ये दादा आपण कधीपासून आहात?
ह्या खेळामध्ये पहिले आम्ही लहान असताना आठवी नववीला असताना आमच्या काकाची पहिले बैल होती. त्या टायमाला आम्ही लेकऱ्याला बैल किंवा बैलगाडीला बैल झुपून आम्ही खिडकाळी मैदान असो या देसाईचा मैदान असो त्या टायमाला आम्ही जायचो. कालांतरानंतर आम्ही आमचं शिक्षणाच्या कालांतराने मग काकांनी बैल बंद केली. एक आमचा कालू बैल होता तो बंद केला. का एक दोन बैल आम्ही मुरबाडला दिली काकांनी, बैल बंद झाली. नंतर आता त्याच्यानंतर मग लग्नाची गडबड, क्वारंटाईन, कोरोनाचा काल गेला. त्याच्यानंतर मग आता मागच्या वर्षी आमच्या काकांच्या वैभव पितले म्हणजे आमचा काकाचा मुलगा, त्यांनी एक बैल घेतला बादशाह म्हणून. त्याचा बैल घेतला, त्याच्या पाठी मी आता परत नवीन बैल घेतला आमच्या काकाच्या मुलांनी. म्हणून मी विचार केला यार आपण पण एक बैल घेतला पाहिजे. त्याच्यानंतर आमचा भाऊ सुनील तर बैला शर्यती बघायला खूपच जायचा, तो माझ्याशिवाय जास्ती जायचा. पण तो मला बोलायला लागला, भाऊ आपल्याला बैल घ्यायचे. त्यांनी एक दोन व्हिडिओ पाठवले बैलांच्या, त्याच्यानंतर फोटो पाठवले. मी बोललो थांब सुनील, आपण बैल बरं घेऊ मुंबईला, आपल्याला बैल आपल्याला चाललेलाच बैल पाहिजे. का चाललेला पाहिजे? तर आपल्याला घाटावरची बैल पब्लिकमध्ये पलात असते, आपल्याकडे पब्लिक असते. मग त्याच्यानंतर मग प्रकाश शिंदे म्हणून एक आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रकाश शिंदे म्हणून एक व्यापारी आहे, त्यांनी बादशाह पण आम्ही तिथूनच घेतला काकाच्या मुलांनी. मग बोला आपण पण घेऊ. मग त्यांनी आम्हाला व्हिडिओ पाठवल्या. व्हिडिओ पाठवल्यानंतर परत चला आपण घेऊया. घेतल्यानंतर मग त्यांनी प्राईज सांगितली. मी बोललो जरा सध्या थांबा, बघू बरं आपण घेऊ, पहिले बैल बघू कसं आहे. पण ते ऐकत नाही होते. ते बोलले तुम्हाला पाहिजे तर सांगा, पाहिजे तर सांगा. नंतर बोलतो आम्ही मग <clears throat> आम्ही बोललो ठीक आहे, मग घ्यायचा डन झालं. <clears throat> आम्ही बोललो आपल्याला बैल जवळ व्यवहार आमचा एक महिना आधी झाला. तर तो मला बोलतो दादा घाई करा, मला पैशाची गरज आहे, शेतकऱ्याला पैशाची गरज होती. मी त्यांना काय बोललो, आम्ही तुम्हाला पैसे देतोय, काय प्रॉब्लेम नाही, पण आम्हाला बैल आणायचं शिवरात्रीला. शिवरात्रीच्या पहाटे, ज्या दिवशी शिवरात्री असते त्या दिवशी पहाटे आपला नंदी इथे पोसरी गावात आला. आल्यानंतर आमच्या घरात आईला माहीत पण होतं, आईला पण माहीत नाही, मिसेसला माहीत नाही, नाही बाबाला कोणालाच नाही माहीत. कारण आम्ही घाबरलो असं होतो का आमच्या घरामध्ये कोणाची परमिशन नव्हती घेतली का आपल्याला बैलगाडी शर्यतीमध्ये यायचं आहे. तर मग आईला मग आता आईला असा आम्ही जीव लावला का आई आता तू बैलाचं नाव तूच ठेव. तरी आई बोलते मला तुम्ही विचारलं नाही, हे नाही ते नाही. मग ते आईने आमच्या नंदीच्या बैलाचं नाव आमच्या नंदी ठेवला. मग आम्ही सर्वही सांगितलं का आपण आता आईने नाव ठेवलं आहे ना तो नंदीच ठेवायचा. त्याचा तिकडचं नाव चिट्ट्या होता, पण आम्ही चिट्ट्या न करता नंदी ठेवला आहे. पण नंदी आमचा एवढा गुणी आहे का एवढा पोरं बाला त्याच्या ढेंगा घालून जातील पण मारणार नाही, मारणार नाही. आता तुम्ही बघा आमच्या दाराशीच असतो, आम्ही शेतावर पण त्याला बेरा बनवलं आहे. पण शेतावरती ठेवायला गेला का आमचा जीव खालतीवरती होतो का तिकडे ठेवायचा का इकडे ठेवायचा. कारण आम्ही कामावरनं जरी आलो दोघं जण, भाऊ मी आलो, तरी पहिले घरात जायच्या आधी आम्ही त्याच्या अंगावरून हात असतो आम्हाला, का का नंदीला भेटल्याशिवाय आम्हाला जाता येत नाही. मग नंदीच्या आम्ही गाय, आमची गाय लक्ष्मी आहे, ही लक्ष्मी आणली सुनीलनी. मग आपल्याला गाय म्हणून पाहिजे, कारण आता हल्ली लोक कोण ढोरं ठेवत नाही, सगळे लोक बोलतात पैसा आला का ढोरं पोरं अशी लांब जातात. मग आम्ही भाऊला आपण तर नंदी गाय आणली तर मग एक बैल पण घेतला. बैल घेतल्यानंतर तर गायीनी पण आम्हाला मेहनतीचा फल म्हणून आम्हाला पिस्टन दिला आहे. त्याचा पिस्टन नाव ठेवलं आम्ही, छोटा पिस्टन. बघा वासरू पण असं झालं आहे का पिस्टन एक महिन्याचा आहे, मग तुम्ही कोण बोलणार ना त्याला एक महिन्याचा आहे. बघा त्याच्या शरीरयष्टी बघा कशी आहे, एक महिन्याचा एकदम चालाक वासरू आहे, एक महिन्याचा आहे. आजूपर्यंत आम्ही तिचा एकच टाईमचं दूध घेतोय, दुसऱ्या टाईमचं दूध आम्ही घेतच नाही, त्यातलाच असतो संपूर्ण.
म्हणजे आता बघायला गेलं तर तुम्ही एक तुमच्या दावणीला गाय सुद्धा आहे, तिचा वासरू आणि तुम्हाला लाभलेला तुमचा नंदी.
हो, नंदी.
तर आता मुंबईचा खेळ आपला चालू झालेला आहे.
हो.
तर या खेळाच्या संदर्भात काही आपले नियम काढलेले संघटनेने, त्या संघटनेच्या नियमांचं पालन सुद्धा चालू आहे तुमच्याकडून. तर कसं काय नियोजन असणार आता पुढे याच्या तुमचं?
आता बघा बैल आमचं नंदी नंदी बोललं तर नंदी असं एवढे शरीर शर्यती झाल्या, बोनोली झाली, मुरबाडला झाल्या, पाटगाव शर्यती त्यांनी त्याच्या एक मागच्या वर्षापासून जवळजवळ 20 ते 22 शर्यती झाल्या. हां, शर्यती आमच्या थोड्याफार गुलालामध्ये गेल्या, पण का गेल्या तर आम्ही त्याची साईड चेंज केली. आमचा नंदी आतमध्ये पळवतो, आम्ही पब्लिकला टाकला, कारण आपल्याला पायऱ्या भेटत नव्हता म्हणून पायऱ्या होता आपल्याला आतला, म्हणून आम्ही नंदीला पायऱ्या टाकला. मग नंदी त्याची फाटी सोडून तो आतमध्ये यायचा. मग आता एकच ठरवलं आम्ही, आम्ही नंदीला दोन्ही साईडने आतमध्ये पळवतो. मग जिथून आम्ही दोन्ही साईडने आतमध्ये टाकला आहे तिथून आमचा नंदी पलाला काय कमी पडला नाही. फेरा झाला, फेऱ्यामध्ये पण तो कधीच कमी नाही येत.
तर आता मग पैऱ्यांच्या मागण्या पण खूप साऱ्या होत असतील.
हा, येतात पायऱ्यांच्या मागण्या येतात, पण आम्ही मग कसं कामाला असतो दोघं भाऊ, त्याच्यामुळे आम्ही लोक सर्वांना मित्रांना सांगत असतो, आपल्या बैलगाडा शर्यतीमधले मित्रांना सांगतो का आपल्याला आपण बैल तुम्हाला सर्वांना देऊ, पण एकच हप्त्यामधून एकदा का 10 दिवसामधून एकदाच काढू का, तर त्याला पण त्याचा पण जीव आहे. आपण 2 दिवसाला पळवल्यानंतर बैल छातीत पण फुटतो, त्याच्यामुळं ते आपल्याला टाईम नसतो, मग त्याची वाट लागते. मग त्याची शरीरयष्टी त्याला पण जपणं आहे. आपण जरी एक आज पळवलं तर उद्या पळायला जर आपल्याला नाही जमणार पळायला. म्हणून नंदी आपला हा शंकराचं प्रतीक आहे, म्हणून आपण त्याला जपलं पाहिजे. नुसतं आपण आपल्या हौशी पोटी जर त्याला पलवू धावू तर मग शेवटला तो तिथे कुठेतरी देवाच्या मनाला पण धावेल का बाबा हे लोक यांच्या मजेपोटी पलवतात, यांचा शोक नाही येतो. म्हणजे आपला कसं आहे, आपल्याला शोक आहे शर्यतीचा, पण आपला बैल म्हणजे नंदी महाराज आहेत, त्याच्यामुळं आम्ही त्याची जीवाची लय काळजी घेतो.
तर आता नावाने कोणाच्या पलते गाडी?
नावानी पहिली गोष्ट सुनीलचं नाव म्हणजे भावाचं नाव असं, पोरगी माझी निर्वी पोरगी आहे, तो बोलतो भाऊ सुनील निर्वी सुनील पितलेच्या नावाने आपण बोलू. त्याच्यानंतर हा विहान आहे, वेदांशी विहान, नंतर माझा भाचा आहे गणू, किंवा आमच्या बहिणीचं नाव आम्ही देतो कधी कधी निकिता सोपान शेलार, आमची बहीण दिली वावेगडात, आम्ही असं देतो. असं नाव फिक्स नाही आहे, पण आम्ही आमच्या पोरांच्या नावाने पलवतो.
मग
वेद आणि डबल आमचे काका होते आमच्या, आता मागच्या जवळजवळ 2 महिने झाले वाढले. तो एक आमचा लय प्रसंग काल होता का, तर ते काका आमचे असे होते ना, आम्ही कोणी जरी नसेल तरी काका आणि सुजल गेला का बैल घेऊन जायचे, आम्ही तिकडनं कामावरूनच यायचो. म्हणून आम्हाला एक असा मन खंत होतो का बाबा आपल्या काका नाही, कारण काका लय हाऊस होती. मग ते त्यांच्यामुळे आम्हाला थोडी कमी भासते. त्यांचा पोरगा असतो संदेश पितले, सर्व त्यांचे पोरं असतात. तो आता कामाला गेला कर्जतला.
आता बिंजोरचा आपला सुरुवात झालेली आहे, तर आता गुलाला झाली का कुठं याच्या आधी काय?
हो. नाही, आता आम्ही एक फेरा दिला उसाटण्याला, आमचं याच्या मैत्रीमध्येच फेरा होता, मस्त पळाला बैल. सेम म्हणजे असे नाही का बैल व्यवस्थित पळाला, म्हणजे असं काय नाही. आता आम्ही काढाचा विचार चालला, रविवारी पाटगावला नेऊ, नियोजनच करतोय, नियोजन होत नाही कधी ते पायरेवाले होतात, आम्ही बाहेर आहे, मग नियोजन करतोय कुठेतरी. आता नियोजन लवकरच होईल, आम्ही करू व्यवस्थित शर्त, म्हणजे आपण करून टाकू.
नक्कीच ना. मला तर आता मी आल्यानंतर बघितलं नंदीला, तर मला तर वाटतं या सीझनला ना तुमचा नंदी एक नंबरच्या नंबरामध्ये खेळणार आहे, कारण त्याच्यामध्ये ती पळण्याची आणि त्याची जी बोरी आहे, ती शरीररचना आहे ना, ती खूप वेगळी आहे.
हां
एक नंबरचा बैल जो पळतोय ना, त्या प्रकारे त्याची बोरी आहे.
हां
आणि काय सांगाल मग आता जर पायऱ्यांच्या मागण्या झाल्या, याच्यापुढे तुमचा एक नंबरमध्ये खेळ राहिला तर खेळ कसा असेल तुमचा, मैत्रीपूर्ण खेळ कसा असेल?
हां नाही, ज्यांनी आपल्याला पायरा मागितला आपण त्यांना सर्वांना पायरा देणार. फक्त पायरा मागताना कसं असतं, कधी आपल्याला पायरा झालेला असतो, मी पायरा करत नाही, सुजल करतो, सुनील करतो, मला एवढा काय अंदाज नाही शर्तींचा. आता समोरच्या माणसांनी घाई नाही करावा, बाबा पायरा तुम्हाला आम्ही देऊ, हो बोललो म्हणजे देणारच. मग कधी जर समोरच्या माणसाचा आपल्या दुसऱ्या माणसाचा झालेला असेल त्याचा करू, त्याच्यानंतर 8 दिवसात तुम्हाला देऊ, पायरा सर्वांना भेटेल. आणि आम्हाला पब्लिकचे बैल, कारण आपण जर लोकांना पायरा देणार तेव्हाच लोक आपल्याला पब्लिकचा बैल देणार, तरच आपली गाडी पण एक बैल तर पळू शकत ना आपल्याकडे. ती आम्हाला आणि सर्व शर्ती आमच्या मैत्रीपूर्ण असतो. मी पोरांना सांगत असतो, जरी कुठं हार या जीत, आपल्याला झेंडा भेटो नाही भेटो काही असो, भांडण करायचं नाही. जरी आपली गाडी लागली नाही लागली तरी आपण भांडण करताना गप आपली गाडी घ्यायची, घरी यायचं. भांडण केल्यामुळे काय होतं, आपण भांडण करू मग परिणाम आपल्या बैलगाडा शर्यती होईल, महाराष्ट्राच्या शानवरती होईल. कारण आपली बैलगाडा शर्यती चालू झाल्यापासून आपण आपली लोकं जे आपले हिंदू धर्माची लोकं आहेत त्या लोकं गायी जपायला लागले, वासरं जपायला लागले, बैलं न ठेवायला लागले घर म्हणून. का तर आपण जर नाही जपणार तर मग जपणार कोण, असा विषय पडतो. म्हणून मी पोरांना बोलतो का भांडणं करायची नाही.
बरं, आता नंदी तुम्ही ज्या वेळेला घेतला त्यावेळेला नंदी किती वयाचा होता?
नंदी घेतला तेव्हा आम्ही तो समोरचा माणूस बोलला 2 वर्ष झाले, 2 दात झाला आहे तो. मग ठीक आहे, 2 दात असेल तर चालेल बरं आम्हाला, कारण आम्हाला चाललेलाच पाहिजे होता. कारण आपल्याकडे शर्यतीमध्ये उतरलो रेकडा ना, आता आम्ही शेकडा घेतलाय, गाडा घेतलाय, पण चाललेला घेतला. चाललेला घेतल्यामुळं आता गाडा विडा आता इकडून तिकडून मित्रांचा भेटायचा, म्हणून आम्ही चाललेलाच घेतला. आता तो 4 दातचा झाला आहे, अजून तो वासूरची अजून काय हमरं विमरत नाही, म्हणजे असं वासराकच राहतो.
म्हणजे चौसा आहे आता.
चौथा झाला आहे.
पण जितका मला वाटतं डिमांड पब्लिकच्या बैलाला आहे ना मुंबईमध्ये, तर तितका डिमांड आतल्या बैलाला पण आहे, कारण गाडी ही दोन्ही एकत्र बैला खेचतात तेव्हाच गुलाल होतो.
हां, एकत्र पाला ते गुलाल होतो.
तर मला वाटतं कुठं ना कुठं एक चांगली गोष्ट आहे की तुमचा आतला बैल आहे आणि याच्या पुढे तुम्ही आता नवीन वासरू पण तुमच्या दावणीला तयार झालेलं आहे पिस्टन.
हो हो,
तर नक्कीच मला वाटतं येणाऱ्या काही भविष्यामध्ये तुमची दावणी खूप मोठी होणार आहे.
असं तुमच्या आशीर्वादात झाली तर आम्ही समजू की आपल्या सर्व बैलगाडा शेतकरी प्रेमींच्याच आशीर्वादाने होईल. कारण आपलं असं काही नाही, आपण जरी कुठल्या गोष्टीमध्ये कमतरता पडली तरी चालेल, पण आम्ही नंदीच्या बाबतीत कमतरता नाही पडून देणार. का तर आपण काही असो नसो पण आम्ही त्याला व्यवस्थित ठेवतो, कारण आमचा जीव आहे त्याच्यावरती.
मगाशी आल्या आल्या मी बघितलं ना तुमच्या दावणीला गाय पण आहे. कुठं ना कुठं मुंबईमध्ये आपले जे भरपूर सारे गारा मालक आहेत ना, तर प्रत्येकाच्या दावणीला गाय असतोच आणि तुमच्या दावणीला पण आहे.
हो हां हो
तर कुठं ना कुठं तिचा आशीर्वाद घेऊन तुम्हाला आता हा खेळ सुरू करायचा आहे.
हो
आणि या खेळामध्ये ना जितकं तुम्ही म्हणजे संयम ठेवाल किंवा शांतता ठेवाल तितकंच तुम्हाला म्हणजे यश लाभणार आहे.
हो, जा मामाच्या मांडीचा. शांतता संयम ठेवलाच पाहिजे, कारण आपल्याला हौस आहे, हौस आहे. बघा, आपण आताची महाराष्ट्राची पिढी आहे ती उदाहरणार्थ गोवा, गुटखा, विमल, दारू पितात, पैसे उडवतात. इकडे इकडे कमाईचा पैसा असतो, कोणाचा जागे जमिनीचा असतो, पण आपल्याकडे काय जागे जमिनीचा पैसा तर नाही आहे, कमाईचा आहे, कष्टाचा आहे. मग आपल्याला हौस हौस म्हणून काय, आता क्रिकेट आम्ही दोघं भाऊ खेळतो, आता खेळत नाही. मग हौस म्हणून आम्ही काय केलं, आपल्याला काहीतरी छंद पाहिजे माणसाला आयुष्यामध्ये, लाईफमध्ये छंद पाहिजे, म्हणून आम्ही आमचा नंदीवरती छंद करतो. भले आपल्याला टाईम नसतो, महिन्यातली एक दोन शर्यती झाली तरी खूप झाल्या, त्याला शेतावरती नेऊन बांधणं म्हणजे याच्यामध्ये एवढा आनंद आहे ना का कुठल्या मित्राचे वाईट संगतीची गरजच पडत नाही असं बोलाल तर. का आपण कामावरून आलो, आपल्या नंदीला शेतावरती घेऊन गेलो, त्याला चारा घातला, त्याच्यानंतर त्याला फिरवलं, पण एक खूप आनंद असतो याच्यामध्ये.
कुठं ना कुठं मनाला शांती भेटते.
मनाला शांती अशी सुप्त भेटत का आमचा पोरगा पण आहे, पोरं झाली तरी त्याला नुसतं काय तर बाबा नंदी, बाप्पा मी नंदीची शर्यत बघायला जातो, तसं स्कूलला जातोय, मग त्याला आम्ही आता सध्या नेत नाही, कारण पोरांना नको सध्या लगेच.
मागच्या सीझनचा काही सांगा ना अनुभव.
मागच्या सीझनमध्ये आम्ही जवळजवळ तुम्हाला सांगतोय 30 शर्यती केल्या एक वर्षामध्ये आम्ही, पण त्याच्यामध्ये आमच्या 19 ते 18 शर्यती निर्वाच वर्ष झाला नंदीचा. 5-6 गाड्या आमच्या घासाघाशी झाल्या, त्याच्यामध्ये नंदीला गुलाल भेटला. 4-5 गाड्या आमच्या अशा झाल्या, समोरच्या माणसाला गुलाल भेटला. काय प्रॉब्लेम नाही, ती मैत्रीपूर्ण शर्यत असं हार जीत होणारच आहे. सर्व शर्यती आपण जिंकू किंवा सर्व शर्यती समोरचा माणूस जिंकल तर मग ते शर्यतीमध्ये मजा काय येणार, कारण हार जीत होणार आहे. खेळ पैशाचा नसतो, हा आपल्या याचा असतो, अस्मितेचा असतो. का तर पैसे राहिले बाजूला, पण आपल्या जो आनंद असतो ना, गुलाल असतो ना, एकदा तो गुलाल जर पडला ना, तुम्ही आनंद आपला आकाशाला असतो असं वाटतो का अरे आपण काहीतरी आज नंदी आपला एवढा पलाला मजा वाटली, तर तो वेगळाच आनंद असतो.
जे आपले मुंबईचे गाडा मालक आहेत, जे ड्रायव्हर आहेत, विशेष कुठल्या कुठल्या ड्रायव्हरने आतापर्यंत नंदीला पलवलं आहे?
बघा, आमच्या गावातले ड्रायव्हर आहेत, गणपत पितले ड्रायव्हर आहेत, त्याच्यानंतर शेलारपाडचे भास्कर ड्रायव्हर, त्याच्यानंतर चिंचोलीचे अरुण ड्रायव्हर, नितल्यासात अविनाश ड्रायव्हर, आणि आमचा स्वतःचा काकाचा मुलगा तो पहिल्यांदाच आता फेऱ्यामध्ये ह्या वर्षी होतो मी बसेल, कारण घरचा कोणता ड्रायव्हर पाहिजे, कारण ड्रायव्हरांना पण खूप मागणी असते.
घेतलंस का ते अविनाश ड्रायव्हर.
मुंबईमध्ये ड्रायव्हरची कमतरता खूपच आहे. त्याच्या गाडी बसलं तर याला राग होता. आमचा काकाचा पोरगा आता आम्ही सांगतो तुम्ही हाकल, तो तर ठीक आहे आपण थोडं ट्राय करू, कारण घरचा ड्रायव्हर असल्यामध्ये नंदी आवाजावरती खूप पळतो, त्याला मार नाही लागत, त्या शेपीला हात लावला तर तो खूप रनिंग करतो. मग समोरच्या माणसाचा जुकार तोडायची इच्छा होते, असं होतं कधी कधी. एक दोन शर्यतीमध्ये झाला नंदी पळाला, समोरचा बैल पळत नाही, मग यांनी जुकारच तोडून टाकला का तो ह्यो खेचत होता ना गाडी पूर्ण.
बरं, आता घरी देखरेख करायला फक्त तुम्ही आता कामावर असता, तर तुमच्या नंतर घरची लोक काय कसं कसं?
बघा, आमची देखरेख करण्यासाठी सुजल आमचा काकाचा बरं गावामध्ये राहतात काका, त्याच्यानंतर सुनीलची जर फशीप असेल, माझी फशीप, जास्ती करून आमची आई, आमची आई कोणी नसेल, आमच्या आई मागच्या टायमाला ॲक्सिडेंट झाला तर पडली तरी ती थोडंफार सारीचा भारा आणेल, त्याला पाणी पाजेल, कुठं बैल आमचा शांत आहे, कोण मारत नाही, म्हणून कोणी मिसेस जाते, आई बाबा, आमच्या बाबाचा जरा डायबिटीचा प्रॉब्लेम आहे तरी पण आमचा बाबा जाऊन एक गोंडी कापतो, कापल्यानंतर सांगतो परवा जा तिथे मी मालामध्ये गोंडी कापले ती आणून टाका, असं म्हणजे एक दोघांच्या नाही, आमच्या घराच्या पूर्ण फॅमिलीचा त्याच्यावरती जीव आहे.
सर्वश्रेष्ठ आहे सूरज. खंबीर साथ.
नंदी बोलत पूर्ण फॅमिलीचा, कोणी आला फॅमिलीचा. आमचा मामा आहे, मामा मुरबाडचा, आमचा तोंडलीचा मामा गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहे आमचा, त्याला रविवार सुट्टी असली का फक्त मामा फोन करेल, विश्वास बैल घेऊन या, आपण इकडे शर्यतीला या करू. मग कधी कधी नाही जमत झाला, कारण आपल्याला एवढा लांब झाला जमत नाही, मग कधी बोललो चल नंतर आता मामा बोलतो पाटगावला घ्यायचं आहे, म्हणून आता विचार केला रविवारचा पायऱ्या चालू आहे आमचा बघ शोधणं.
आणि त्याच्यामध्ये पण ना माणसांची गोडी आहे भरपूर.
बैलाला आमच्या नंदीला आम्ही बैल तर बोलत नाही, नंदीच बोलतो, पण खूप गोडी त्याला. तुम्ही हे करा. आमचा वासरू पण आहे ना, आम्ही सकाळी त्याला रात्री झोपताना आम्ही घरात घेतो, का कुत्रे बित्रे असतात बारीक आहे, त्याच्यामुळे आम्ही घरातच घेतो.
नक्कीच आता आपण बरीचशी चर्चा केली. मग आता काही पुढचं काय नियोजन आपलं काय असतील?
पुढचं नियोजन बघा, आता आपल्याला पहिलं ह्या वर्षी आम्ही करू शर्यती, महिन्यामध्ये आम्ही 3-4 शर्यती करू, चांगल्याच करू. कोणाचा फोन आला तर मी डायरेक्ट सांगतो, बाबा पैरा भेटेल, तुमचं पण आम्हाला द्या, आमचं तुम्हाला द्या, फक्त एवढंच एक रागरोस करू नका. कसं बैल एक हप्त्यातले एकदाच पळवतो, रोज तर पळत नाही, मग त्याच्यामुळं आता शर्यतीचे अड्डे आहेत, मला तर वाटतं प्रत्येक तालुक्यामध्ये ती हप्त्याला 2 अड्डे असतात. प्रत्येक तालुक्यामध्ये, आपल्या कल्याण तालुका, रायगड जिल्ह्यामध्ये 2 अड्डे असतात, मुरबाडमध्ये त्या परिसरात 2 अड्डे असतात हा प्रत्येक हप्त्यात. न्यायचा कुठे? कधी कधी मुरबाडचा फोन येतो, बाबा भाऊ आमचा तुम्हाला पायरा द्या. मी बोललो अरे मुरबाडचा पायरा ठीक आहे देऊ, मग इकडे आपला ऑलरेडी पायरा झालेला असतो. मग त्यांना सांगतो आम्ही जेव्हा मुरबाडला येऊ तेव्हा तुमचा पायरा करू. मागच्या वर्षी आमचे 2-3 पायरे मुरबाडचेच होते, मस्त पळाली गाडी लागली आमच्या 2 वेळा लागली खूप. मागच्या वर्षी नंदीचा एवढा फॉर्म आला ना, पाऊस पडला, त्याच्या पावसाळ्यामध्ये पण आम्ही 2 शर्ती 3 शर्ती चांगल्या केल्या वडप्या साईडला.
मुंबईचा खेळ आपला आता खूप चांगला चालला आहे, त्या खेळाबद्दल काय बोलाल?
खूपच मुंबईचा खूप खूप खेळ आहे ना, हा खूप चांगला आहे. घाटावरचे लोक पण आनंदात असतात का मुंबईला कधी शर्यती चालू होतात. आता इलेक्शनचा पिरियड आहे, अड्डे त्यांची तारीख ही 23 तारखेनंतर समजणार आहे, तरी काही ठिकाणी अड्डे होतात आहे. पण मुंबईसारखा खेळ आणि मुंबईमध्ये बघण्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे घाटावरनं काय पंजाबवरनं लोकं येतात बघण्यासाठी. का तर मुंबईचा खेळ असा आहे, शांततेने बघायला लागतो. म्हणजे कसं दोन छकडे दोनच गाड्या असतात, त्याच्यामुळे मजा कशी खूप असते बघायला.
बरं आता सांगा ना, काय अजून थोडीशी माहिती द्या ना तुमच्या धावणीबद्दल. म्हणजे जसं तुम्हाला आता छंद हा लागला नंदी मुलं, तर याच्या आधी म्हणजे तुम्ही असं कुठल्या बैलाची अशी आवड होती का तो बघून तुम्हाला असा या क्षेत्रात?
एकदा आम्हाला आवड होती, सर्वात जास्त आवड होती बकासूरची. बकासूरची गाडी वर वर ओले ना, ओले ओले मैदानात झाली, तेव्हा बकासूरची गाडी हारली. बकासूरची गाडी हारल्यानंतर आम्ही विचार केला, बरं हा गावठी बैल आहे, पळतो किती, पळतो किती, तर बरं आमच्या घरामध्ये अशीच बसलो होतो आम्ही, बरं आपल्याला एक बैल घ्यायचा, गाय आणायची. मग ती गाय आणली. त्याच्यानंतर बकासूरनी डबल दुसऱ्या मैदानामध्ये हे केला, नंबर केला, विजय गुलाल भेटला, सोन्यामध्ये गेला ती पण गाडी. आपल्याकडे मथुर आहे, मथुर पण सर्व म्हणजे सोन्या बैल झाला, बकासूर झाला, मथुर झाला, त्याच्यानंतर निंबाळकर सरांचे दोन्ही सुंदर झाले. निंबाळकरांचं सरांचं बैल इथे बदलापूरला शरद होती यांची, दोन्ही घरची गाडी त्यांची होती. ती बैल बघण्यासाठी मला सुट्टी नव्हती भेटत ऑफिसवरनं, तर मी ऑफिसला साहेबांना एवढंच बोललो की मला अर्जंट जायचं आहे. साहेब बोलतात जायचं कुठं ते सांग. मी बोललो आम्हाला आता मी सांगू शकत नाही का बैलांच्या शर्यतीसाठी, तर मी बोललो जायचं आहे. तर मी तिकडनं बैल बघण्यासाठी, सुंदर आणि सर्जा बघण्यासाठी ऑफिसवरनं खोटं बोलून निघालो. खोटं बोलून निघालो तर खरोखर ती बैलं एवढी सुंदर आहेत, तर खूपच सुंदर बैल आहेत सर्जा आणि सुंदर तर खूपच सुंदर बैल आहेत.
सुंदर. पण आज आपल्यामध्ये ते नाही राहिलं काही कारणास्तव.
हो, सरांचं बघा, काही कारण तुम्ही असं पण समजा का निंबाळकर सरांच्या मुलं पण आम्ही आलो का, का त्यांनी जर त्या माणसांनी ते मिलिटरी फोर्समध्ये, पोलीस फोर्समध्ये त्यांचे पोरांना भरती करायचे, चांगलाच कार्यक्रम करायचे ते.
पण
मग त्यांचं एक अशी हवा झाली होती का त्यांनी 60 लाखाचा सर्जा बैल घेतला होता. मग तो त्या बैलाच्या याच्यामधून एवढा आनंद झाला का तसा माणूस जर शर्यतीमध्ये येतो तर आम्हाला पण एकदा आतुरता लागली का आपल्याला पण यायला पाहिजे का. तर आपल्याला काय याच्यासाठी नाही यायचं आहे, नावासाठी पण नाही यायचं, फक्त एवढाच आहे का आपला छंद आहे, नाव हो नाही हो पण बैलाला आवड पहा प्रत्येक महाराष्ट्र माणसाने ठेवली पाहिजे, महाराष्ट्राच्या माणसाने.
नक्कीच ना. जाता आता काय बोलाल शेवट? आता नंदी तर तुमचं नक्कीच या सीझनला मला तर वाटतं एक नंबरमध्ये खेळताना दिसतीलच. मी पण आहे शूट करायला, त्याचे व्हिडिओ काय पण येतील ते.
हो,
गाईबद्दल काय सांगाल अजून? गाईबद्दल थोडीशी माहिती दे तुमची.
हे बघा, आपण गाय ही आपली लक्ष्मी, आमची गाय म्हणजे आमची लक्ष्मी आहे. कारण आपल्या गायीमध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज आपले होऊन गेले. आपले गाई, पोरं, लेडीज आपल्या लोकांनाच त्यांनी वाचवण्यासाठी आपल्यासाठी सर्व केलं आहे. तर आता आपला असं कर्तव्य आहे का आपल्याला आपल्या गाईला वाचवायचे का. तर महाराजांनी एकदाच सांगितलं आपल्याला का तुम्ही, मी असो नसो, पण तुम्हाला जो त्या टायमाला जो महाराजांनी आपल्यासाठी संघर्ष केला आहे तो आपल्याला वाचवायचा आहे का. तर आपण आपल्या गाईने ना वाचवणार. माझी दोन पोरं आहेत, माझ्या दोन पोरांना दूध हा गाईपासून भेटलेला आहे. भले आमची दुसरी गिरगाय होती, दूध आई पोरांच्या आईला जर दूध नसेल तर कोणाची आठवण पडते? आपल्या गाईची पडते.
गाईची,
जर आपण आपल्या गाईला जर आपण वाचू शकलो नाही तर मग आपल्याला सारखा काय बोलतो त्याला, माणूस कोण नसेल का, वाईट माणूस कोण नसेल आपल्यासारखा, वाईट माणूस कोण नसेल.
कारण शेतकरी म्हणून आपली ती एक कर्तव्य पण आहे आपला तो.
हां, भले आता बघा, जरी लोकांना जमीन जागा कमी राहिल्या असतील तरी पण लोकांनी अशा आनंदात राहा का एक जनावर आपल्या दावणीला ठेवाच का ठेवा. तुम्ही कधी कामाला जा, कामाला गेल्यानंतर आपली गाय, आता आमचा भाऊ आहे त्याला लय आवड आहे, ती काय त्याची गाडी जर रोडवरती असेल ना त्याला आवाज येतो का माझा मालक आला आहे, ती तिथं असेल तर हंबरणार डायरेक्ट. हंबरल्यानंतर तो तिला बिस्किट टाकणार, भाकर टाकणार. मग तिला आशा आहे का माणूस माणूस फिरतो पण मुकी जनावर कधीच फिरत नाही, ते उपकार कधीच विसरणार नाही मुकी जनावरं. आज तुम्ही तुमच्या मित्रांना कुठेही धाब्यावरती बसवा, कोणाच्या मागे हिंडवा, कोणाच्याही किती घाला, पण ते तुमच्यावरती पलटवार करणार. पण हा मुकी जनावर आहे ते कधीच पलटवार करणार नाही आपल्यावरती. कारण ती ती एक आपली महाराजांनी किंवा शंभू देवांनी जी वाहन आहेत ते सो त्यांचे हे पण ते जपले ते आपल्याला जपणं आहे असे. आमच्या माझ्या मनामध्ये बसणारी गाडी जी पलते आमची घरची गाडी बादशाह आणि नंदी.
ती गाडी कुठेही आमची झुपली ना घरच्या साथ, अजूनपर्यंत आमच्या जवळजवळ एक वर्ष दीड वर्ष कालामध्ये आम्हाला म्हणजे नाराजगी नाही आणि कुठल्या मनामध्ये असं खाल पण जाणवत नाही का तर गाडी 100% गुलालामध्ये येणार, आम्हाला पूर भरोसा आहे. घरची गाडी आमची झोपली तर आम्हाला पुरा आशा आहे तर गाडी आमची लागणार.
म्हणजे त्याच गाडीचा किंवा त्या बैलांचा आशीर्वाद घेऊन आज तुम्ही पण या खेळात आहात.
हां, आशीर्वाद. हो हो, त्या बादशाह बैल आणला म्हणून आम्हाला पण हौस आली, म्हणून आम्ही नंदी घेतला त्यांचा. मग का विचारला का बादशाह बैलाचा बरं कोणाचा बैल <coughs> पैरा घ्यायचा तर आपल्या घरचीच गाडी पळायची. कालांतराने काय होतं, मित्रामित्रामध्ये इकडे तिकडे पैरे बनतात, का घरची गाडी पळवणं असं काय नाही. आता शरीर क्षेत्रामध्ये असं झालं आहे का कोणी एक एक बैल पाळला तरी खूप झाला, त्याचा बैल आज बैल आदली बदली पाहिजेच. पहिले आपली घरचीच गाडी पालवायची लोक, आता तसं नाही. आता प्रत्येकजण एकच बैल ठेवतो, दोन ठेवतो, पण गाडी वेगवेगळ्या बैलात टाकतो.
चालेल, आता तुमच्या दावणीला मस्त एक लक्ष्मी म्हणून आणि एक तुमचा नंदी म्हणून आणि पिस्टन पण तयार झालेला आहे तुमच्या दावणीला.
हो, पिस्टन झाले. पिस्टन आमचा त्याला आता पिस्टन उठ, पिस्टन बघा आता एक महिन्याचा वासरू आहे आमचा पिस्टन. तो जन्मला तेव्हाच नाव ठेवलं, पिस्टनच नाव ठेवायला बरं का, तर त्याची शरीरयष्टी तशी आहे म्हणून आम्ही त्याला पिस्टन नाव दिलं आहे. खूप मस्ती करतो तो.
चालेल दादा, मस्त अशी चांगली मुलाखत झाली, कारण मला पण येऊन खूप आनंद झाला, कारण तुमच्या दावणीला मी गाय पण बघितली, एक छोटासा वासरू, त्याच्यानंतर तुमचा जो भविष्य ठरवणार आहे तो नंदी सुद्धा तुमच्या जवळ आहे. कारण आज मुंबईच्या खेळामध्ये कुठं ना कुठं बैला पळतात ना, त्या बैलांची चर्चा होते तर त्याच्या पळण्यामुळं, आणि मला तर वाटतं येणारी सीझन नक्कीच गाजवणार आहे तुमचा हा नंदी, आणि माझ्या चॅनल करून तुम्हाला नेहमी शुभेच्छा राहतील.
नक्कीच. धन्यवाद तुम्ही पण आल्याबद्दल.